मुरगुड शहरातील सर पिराजीराव तलावाच्या सांडव्यावर पूल होण्याची नागरिकांची जुनी मागणी पुढे सरकती आहे. या संदर्भात शासकीय अधिकाऱ्यांनी आज स्थळाची पाहणी केली आहे. मुरगुड इथल्या सर पिराजीराव तलावाच्या सांडव्यावर दरवर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी चढतंय. पाणी आणि शेवाळामुळे अपघातांची शक्यता वाढतीये. त्यामुळं नागरिकांनी इथं कायमस्वरूपी पूल व्हावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. या मागणीला आमदार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनीही पाठिंबा दिलाय. त्यांच्या पुढाकारामुळेच आज शासकीय अधिकाऱ्यांनी स्थळाच्या पाहणीसाठी मुरगुडला भेट दिली आहे. या पाहणी दरम्यान अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या भावना जाणून घेतल्या. तसंच पुलाच्या संदर्भात अहवाल तयार करून तो जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्याचं आश्वासन दिलंय. दरवर्षी या ठिकाणी शिवभक्त सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं तलावातील शेवाळ काढण्याचं काम केलं जातं. याचाच संदर्भ देत पूल होण्याची गरज अधोरेखित करण्यात आली आहे. यावेळी संदीप मोगलेवार, नायकवडे, चौगले यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष रणजित सूर्यवंशी, दिग्विजय सिंह पाटील मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.